नाशिककरांची अस्मिता असलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जन्मगावी अर्थात भगूरला भव्य थीम पार्क व संग्रहालय उभारण्याची घोषणा 26 फेब्रुवारी 2023ला तत्कालीन पर्यटन मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी केली होती. तसेच 28 मे 2024 पर्यंत सावरकर यांच्या जयंतीदिनी प्रकल्प पूर्ण होणार होता. मात्र आजपर्यंत येथे साधी वीटही लागलेली नसून थीम पार्क येथे होणार ती जागा भगूर पालिकेने देऊन पर्यटन विभागाने ती ताब्यातही घेतलेली नाहीये. 40 कोटींपैकी 15 कोटी रुपये मंजूर झाले, 1.5 कोटी वितरितही झाले, ते पैसे गेले कुठे असा सवाल करत सावरकरांच्या प्रखर हिंदुत्वाचा मुद्दा गरजेनुसार वापरणाऱ्या भाजप सरकारला सावरकरांचा विसर पडल्याचा संतप्त प्रतिक्रिया सावरकर प्रेमींमध्ये उमटत आहे. न्यूज करिता प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.